वैभववाडी शहरात बांधलेल्या गटारातून पाणी जात नसल्यानं शहरातील काही भागात रस्त्यावर पाणी साचलं. त्यामुळे आठवडी बाजारात बसलेल्या फिरत्या व्यापाऱ्यांच्या दुकानात पाणी शिरून हानी झाली. व्यापाऱ्यांना पाण्यात बसून व्यवसाय करण्याची वेळ आली होती.
वैभववाडी शहरात पूर्वेकडील भागात नव्यानं बांधण्यात आलेल्या गटारातून पाणी जात नसल्यानं अनेक भागात पावसाचं पाणी साचलं होतं. सार्वजनिक शौचालय आणि बसस्थानकासमोरील रस्त्याकडेचा भाग पाण्याखाली गेला होता. नव्यानं बांधलेल्या गटारातून पाणी जात नसल्यानं नगरपंचायतीच्या वतीनं चेंबर बांधण्यात आलंय. मात्र हे चेंबर देखील कुचकामी ठरलं. या चेंबरमधून देखील पाणी गेलं नसल्यानं अनेक भागात पावसाचं पाणी साचलं होतं. आठवडी बाजारा दिवशी झालेल्या फिरत्या व्यापाऱ्यांच्या दुकानात पाणी गेलं. अनेकांना या पाण्यात उभं राहून व्यापार करण्याची वेळ आली आहे. तसेच ग्राहकांनाही पाण्यातून मार्ग काढावा लागला. ऐन गर्दीच्या वेळी हा प्रकार झाल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.